महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हे सगळे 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 घेतलेलं आहे.
इधर देखो मसूद भाई. यस.
खरं तर लक्ष्मीपूजन आहे, दिवाळीचा मुख्य दिवस आहे आणि या दिवसानिमित्त आम्ही आज घाटीमध्ये जे पेशंट आहेत, त्यांचे जे नातेवाईक आहेत, त्यांच्याबरोबर आज आम्ही दिवाळी साजरी करण्याचा मनोदय ठरवलेला आहे. आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी व देवेंद्र फडणवीस मित्रमंडळ यांच्या वतीने आम्ही घेत आहोत. आणि याचा मुख्य संयोजक म्हणून आमचे सहकारी युवा नेतृत्व अभिषेक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. आज आपल्याला माहिती आहे की अ, महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण देशभरामध्ये प्रचंड पाऊस पडला, त्यामुळे अनेक लोक हे शेतकरी लोक पण खूप चिंतेत आहेत, कारण त्यांचं घर वाहून गेलं, कोणाच्या घरात पाणी गेलं. अशा परिस्थितीमध्ये दिवाळी या लोकांची चांगली जावो म्हणून आम्ही अशा अगदी शेवटच्या घटकापर्यंत जे बिचारे गरीब आहेत, ज्यांना आज दिवाळी साजरी करता येत नाहीये, अशा लोकांबरोबर आम्ही दिवाळी साजरी करत आहोत. आणि त्याच अनुषंगाने परवा आम्ही महानगरपालिकेचे जे सफाई कामगार आहेत, जे असंघटित आहेत, जे पेरोलवर नाही आहे, जे रोजंदारीवर काम करतात, अशा लोकांबरोबर आम्ही दिवाळी साजरी केली. आणि आज घाटीमध्ये जे पेशंट बिचारे दूर गावाहून आलेले आहेत, त्यांचे नातेवाईक यांच्याबरोबर आज आम्ही दिवाळी साजरी केली. आणि उद्या आम्ही जे शेतकरी आहेत, अल्प भूधारक शेतकरी आहेत, ज्यांचं पूर्ण आयुष्य या पावसामुळे उद्ध्वस्त झालं, अशा शेतकऱ्यांबरोबर सुद्धा आम्ही दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत. आणि या निमित्ताने मी आपल्या माध्यमातून संपूर्ण संभाजीनगरच्या रहिवाशांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण शेतकऱ्यांबरोबर दिवाळी साजरी केली, पण ज्यांच्या जीवावर दिवाळी साजरी होती ते डॉक्टर असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, यांच्याबरोबर काही दिवाळी साजरी करण्याचा मानस आहे?
नाही, निश्चितच कसं आहे, कारण हे हे घटक तर प्रामुख्याने मुख्य प्रवाहामध्ये ऑलरेडी काम करणारे घटक आहेत. जे घटक मुख्य प्रवाहामध्ये नाही आहेत, जे अडीअडचणीमध्ये आहेत, ज्यांच्या घरी आज पावसामुळे दैनादन झालेली आहे, अशा लोकांबरोबर आणि हे पेशंट यांच्याबरोबर तर करणारच आहोत, पण डॉक्टर असतील, तत्सम त्यांचे सगळे कर्मचारी असतील, या सगळ्यांच्या सगळ्यांच्या बरोबर सुद्धा आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. आज प्रामुख्याने या तीन घटकाबद्दल आम्ही आज साजरी करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर सुद्धा आशा वर्कर असतील त्यांच्याबरोबर सुद्धा आम्ही दिवाळी साजरी करू.